शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील पंचवीस महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य शासनाने सदुसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मंजूर केले आहे. काही दिवसातच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा होईल. अपडेट आहे सिंदखेड तालुक्यातील धुळे येथील अपडेट. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे एक लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. प्रत्येकांच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा झाले आहेत. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. रसवंती आणि तार कुंपण शेळी गट व पीठ गिरणीसाठी पंच्याऐंशी टक्के अनुदान मिळत आहे. आतापर्यंत पाचशे अर्ज जमा झाले आहेत. कोणाला मिळतो लाभ? तर शेतकरी मित्रांनो, अनुसूचित जमाती प्रवर्गातील स्त्री पुरुषांना या योजनेचा लाभ मिळतो. यासाठी एकच अट आहे, अठरा ते पासष्ट वयोमर्यादा आहे. मागील दोन वर्षांपासून सिलेंडरवरील अनुदान जवळपास बंद झाले आहेत. काही जणांना मोजकेच अनुदान मिळते तर काही जणांचे अनुदान बंद झाले आहेत असे ग्राहक सांगत आहेत. त्या शेतकऱ्यांनी सिलेंडर अनुदानासाठी ई केवायसी करणे आवश्यक आहे. लवकरात लवकर आपले सेवा केंद्रावर जाऊन ई केवायसी करा आणि एकोणीस रुपये अनुदान मिळवा. किराणा दुकानासाठी पंच्याऐंशी टक्के अनुदान मिळत आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी दोनशेहून अधिक अर्ज एका जिल्ह्यामध्ये सादर झाले आहेत. कोणाला मिळतो लाभ? तर आदिवासी कातकरी समाजातील घटकांना या योजनेचा लाभ दिला जातो. वैयक्तिक आणि गट योजनेतून लाभ लाभार्थींना दिला जातो. कातकरी घटकातील लाभार्थींना शंभर टक्के अनुदान तर वैयक्तिक व गट योजनेतून पंच्याऐंशी टक्के अनुदान दिले जाते. अवकाळी गारपिटीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावेत, आमदार सुहास कांदे यांची मागणी. अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी सर्वेक्षण सुरू आहे. भारतीय डाक विभागातील पोस्टमॅन घरोघरी जाऊन योजनेची माहिती घेणार असल्याने या कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन आता संधी एप्रिल नंतरच. समाज कल्याण विभागातर्फे स्प्रिंकलरसाठी शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान मिळत आहे. शिलाई मशीनसाठी महिलांना शंभर टक्के अनुदान देखील देण्यात येत आहेत. एक एप्रिल नंतर तुम्ही अर्ज करू शकतात. साडेतीन हजार बोगस लाभार्थ्यांच्या बनवेगिरीला चाप देण्यात आला आहे. एकशे दहा दिव्यांगांच्या घरकुलांचे प्रस्ताव देखील मंजूर करण्यात आले आहेत. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील.
ई केवायसी नाही, साडेचार हजार शेतकरी लाभांपासून अद्यापही वंचित आहेत. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत तीन लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण सहा हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील. अवकाळीचा तडाखा, नुकसानींची मदत कधी मिळणार? पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. नुकसानग्रस्त भागात पाहणी करण्यात आली. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. काल रात्री वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यामुळे रब्बी हंगामातील पिकासह फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे गहू व ज्वारी आडवी पडली. लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर तीनशे कोटी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत जमा करण्यात आले आहेत. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. पंतप्रधान आवास योजनेचा लाभ झोपडपट्टी धारकांना द्यावा, मेल परिसरातील नागरिकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहेत. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. बांधकाम कामगारांना आता मिळत आहे तालुका निहाय भांडी. आमदार कुणाल पाटील यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे. लवकरात लवकर ही भांडी शेतकऱ्यांच्या घरी येणार. अंत्योदय कार्ड धारकांना मिळत आहे मोफत साडी. त्रेपन्न टक्के लाभार्थ्यांना साडीचे वाटप करण्यात आले आहे. तीन हजार एकशे पंचेचाळीस कुटुंबांना प्रत्येकी एक साडी देण्यात आली. अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंट करायला विसरू नका. एक लाख अठरा हजार शेतकऱ्यांना बारा कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचे व्याजात सवलत देण्यात आली. नूतनीकरणासाठी संधी, व्याज सवलतीपोटी मिळणार त्रेचाळीस कोटी रुपयांचा लाभ. डॉक्टर पंजाबराव देशमुख योजनेतील पात्र शेतकऱ्यांना सवलत मिळत आहे. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील, परंतु सर्व राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. दूध अनुदानात वाटपास दहा मार्च पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील, परंतु सर्वांसाठीच महत्त्वाचे अपडेट. वीस शेतकऱ्यांना झटका मशीनचे वितरण करण्यात आले. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. दिव्यांगासह महिलांना सवलतीचे गिफ्ट. महापालिकेचा एक हजार सातशे बारा कोटींचा अर्थसंकल्प करात मिळणार दहा टक्के सूट. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. उद्योगासाठी पस्तीस टक्के अनुदान, एक हजार दोनशे पंचेचाळीस जणांनी अर्ज केले आहेत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम तीनशे वीस प्रकल्पांना मंजुरी. निम्म्यांपेक्षा जास्त प्रलंबित शहरे पंचवीस आणि ग्रामीण भागात पस्तीस टक्के अनुदान मिळणार. मुख्यमंत्री रोजगार कार्यक्रम योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे.
मतदानासाठी येताना बाळालाही घेऊन या. तेहतीस केंद्रावर पाळणाघर अत्यावश्यक किमान सुविधांची संख्या होणार दुप्पट. प्रत्येक केंद्रावर मिळणार ओ आर एस. मराठा संघाला दहा टक्के आरक्षण ओबीसी वर्गातून द्या, केंद्राचाही फायदा मिळाला पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांनी दिला इशारा.